नमस्कार, मी मुकुंदराज काकडे. आज आपण आलो आहोत, रात्रीची वेळ आहे दहा आणि हे बघा, रेल्वेचे चीफ कमिशनर येणार आहेत म्हणून या रेल्वे प्रशासनानं या पावसात डांबर टाकणे चालू केले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या सातारा लोणंद रोडवरील आदर्की फाट्यानजीक असणाऱ्या रेल्वे पुलाला भगदाड पडले होते, अशी आपण बातमी केली होती, अशा आशयाची बातमी केली होती. आणि या रेल्वे पुलावरती रात्रीच्या वेळी उद्या चीफ रेल्वे कमिशनर या रेल्वे ट्रॅकवरून जाणार आहेत म्हणून रात्रीच्या वेळी हे डांबर टाकण्याचं काम चालू आहे. तर वाजलेत आता दहा ते साडे दहा आणि या दरम्यान हे रेल्वेचं काम आता चाललेलं आहे. निकृष्ट दर्जाचं इतकं काम आपण बघू शकता की एक छोटी लेअर मारण्याचं काम चालू आहे. आणि तसं पाहिलं तर भर पुलाच्या मधोमध डांबर वितळायचं काम चालू आहे आणि या डांबरामध्ये छोटा लेअर या पुलावरती मारण्यात येत आहे आणि तोही या पावसामध्ये. हा डांबराचा लेअर पावसामध्ये टिकेल का नाही हे अक्षरशः साशंकता व्यक्त केली जात आहे. गेले कित्येक वर्ष झालं अशा पद्धतीचं काम रेल्वे प्रशासनाकडून या वाठार स्टेशन परिसरात होताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर इथून काही अंतरावर असणारे देऊर गेट आणि येथेही या ट्रॉफिकचा सामना नागरिकांना मोठ्या प्रमाणात करावा लागत आहे. तासन तास वाहनधारकांना या ट्रॉफिकचा सामना करावा लागत आहे. तसं पाहिलं तर या रेल्वे प्रशासनानं वाठार स्टेशनमध्येही काही भुयारी मार्ग केला आणि एक दोन टनेल केले, हेही चुकीच्या पद्धतीने केले आणि याच माध्यमातून आजही या रेल्वे प्रशासनाचा गलतान कारभार वाठार स्टेशन परिसरात उघडकीस आलेला दिसून येत आहे. आज आपण आलो आहोत या रेल्वेच्या पुलावरती, सातारा लोणंद रोडवरती असणाऱ्या या पुलावरती आणि माझ्याबरोबर तुम्ही पाहू शकत असाल की कशा पद्धतीने हा लेअर मारला जातोय. हा लेअर एवढा पातळ आहे की हा बोट बी त्यात जात नाही, इतक्या पातळ लेअर मध्ये हे काम चालू आहे. आणि आता बघू शकत असाल की इथं या रेल्वे पुलावरती डांबर वितळण्याचं काम चालू आहे आणि हा लेअर ह्या बगदाडाला किती रोखू शकतो आणि ते बी या भर पावसामध्ये आपण पाहू शकत असाल कशा पद्धतीनं हे काम चालू आहे, हे बघू शकता. आता काही इथे ग्रामस्थही वाठार स्टेशनचे जमा होताना दिसून येत आहेत की हे काम निकृष्ट दर्जाचं रेल्वेचं चाललेलं आहे ते दिसून येते आणि एवढा छोटा लेअर या रेल्वे पुलाला धरणार का हे आपण बघूया. आपल्याबरोबर रेल्वे वाठार स्टेशनचे काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ की रेल्वेचा हा गलतान कारभार कशा पद्धतीने उघडकीस. काय सांगाल तुम्ही की या रेल्वे प्रशासनाचा गलतान कारभार वाठार स्टेशन परिसरात तसेच अन्य तसं पाहिलं तर देऊर गेटमध्येही या रेल्वे प्रशासनानं वेळोवेळी वाहनधारकांना तिथं तात्काळ उभं राहावं लागतं. आता बघत असाल की या रेल्वे उद्या चीफ चीफ रेल्वे कमिशनर येणार आहेत म्हणून रात्रीच्या साडे दहा वाजता हे डांबर टाकण्याचं काम पावसात चालू केलंय. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
मी एवढं सांगू शकतो की रेल्वे प्रशासन ह्याच्यावर निष्काळजी पूर्ण चालू आहे काम. आणि आता आमचं जेऊर गेट सतरा नंबर गेट आहे की अक्षरशः एक एक तास गेट बंद राहतं, जाणारी पब्लिक, कुणाला इमर्जन्सी लागले, कुणाला अटॅक आला, आजच एक बॉडी वारली तिथं काय, तर तेवढ्याकरता रेल्वे प्रशासनाने जर काही नाही केलं तर ठोस कदम. माझी तरी एकच इच्छा आहे, मी साहेबाला हाणायची माझी इच्छा आहे, एवढं सांगतो मुकुंद काकडे.
नाही नाही, रस्ता उचलून दाखव.
काय हो हो रस्ता
सहा महिने झाले
याच याच
रस्त्याच्या बाबतीत
रस्त्यावर.
माध्यमातून याच माध्यमातून ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांचा उद्रेक दिसून येतोय. आपण पाहू शकत असाल ग्रामस्थ ग्रामस्थ
ही काय पद्धत आहे का ही?
ही या ही पद्धत आहे का?
ओके ओके ग्रामस्थ
ए, तुम्ही बोलायचं नाही कोणी.
ए, बोला. D R M येणार म्हणले का नाही?
कोण्या लावता का?
त्यांनी ही उद्योग केलेला आहे.
आम्ही एवढं सांगू शकतो की आम्ही एवढं सांगतो मुकुंद काकडे, आमची एकच इच्छा आहे, जर काही नाही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करू इकडं.
मोठं आंदोलन करून टाकू.
आणि चाळीस गावाची लोक पब्लिक एवढी चिडली आहे की बोलायला नको. आम्हाला माहिती आहे आम्हाला त्रास काय होता, आम्हाला माहिती आहे इकडं. हे रात्रीचं काम, पावसाचं काम चाललंय ही काय काय पावसाचं काम चालू शकत नाही, लक्षात ठेवा.
अहो, परवा दिवशी इथं हा
हे बघा, हे बघा, निष्कृत दर्जाचं काम चालू आहे.
कशाला
हे बघा, हे बघा, ही काय पद्धत आहे का तुमची? ही पद्धत आहे, ही पद्धत आहे, हा काय ही पद्धत आहे तुमची?
पद्धत आहे का? त्यांचं कोण म्हणते का?
काय काय उद्या साहेब येणार आहे म्हणून तुम्ही हे काम करताय का?
हो का? ही पद्धत आहे.
काय म्हणजे आमचे पैसे आम्ही टॅक्स भरतोय ना, हे काय चाललंय तुमचं?
जनतेचे पैसे वसूल चाललेत का?
हा हे बघा, हे काय चाललंय तुमचं?
जनतेचे पैसे वसूल झालेत का?
काय चाललंय ही? काय चाललंय ही?
हो का हे?
काय ही चालून देणार नाही आम्ही.
एक मातीवरती अक्षरशः डांबर टाकण्याचं काम चालू आहे.
येस, हा
मातीवर डांबर
ग्रामस्थांचा उद्रेक अक्षरशः अनावर दिसून येत आहे.
ही बघा, ही बघा,
ग्रामस्थ आता या मातीवरती डांबर टाकलेलं हे दाखवत आहेत आणि त्याच माध्यमातून गेली अनेक वर्ष रेल्वेचा हा गलतान कारभार वाठार स्टेशन नागरिकांना सोसावा लागत आहे.
ही हा का माती, ही माती मातीवर डांबर टाकतात का? पावसाळ्यात काम होतं का डांबराचं कधी?
तसं पाहिलं तर वाठार स्टेशनचा भुयारी मार्ग असो किंवा हे दोन टनेल असो, यामध्येही रेल्वे स्टेशन रेल्वे रेल्वेंनी मोठ्या प्रमाणात गलतान कारभार केला आहे. ग्रामस्थ आता
काम झाले का? ही साहेब येणार म्हणून काम करताय का तुम्ही?
बरोबर काम झालं का ब्रिजचं?
आम्हाला जमलं नाही की काम.
आम्हाला जमलं नाही. काम बंद करून टाका, काम बंद करून टाका.
हा काम बंद करून टाका, काय अडचण नाही.
हो का? बंद कर- बंद केलं, बंद केलंच पाहिजे.
आम्ही उद्या लावतो तुम्हाला, काही नाही. ही काय पद्धत आहे का?
तुम्ही आखरी ते काम केली तर काय पद्धत आहे का या?
कामाची पद्धत आहे का तुमची? हा?
नाही ना, शिलबोर्ड आहे का हे?
अरे शिलकोट, ही शिलकोट भगदाड पडलं इकडं.
बगदाड पण निघले हो का? शिलबोर्ड आहे.
कोणा लावडायला करावं सगळ्या कामाला?
बंद करा, काम बंद करा, काम बंद करा.
नाही नाही, तुम्हाला आम्हाला काय बोलायचे अधिकार नाही, लक्षात ठेवा. हा म्हणूनच सांगतोय तुम्हाला, तुम्ही लावता का कामच करू नका.
बंद करा, लावू नका, काम करूच नका,
ही काय पद्धत आहे का? ही
बंद करा काम.
पद्धत आहे का ही? कामाला लावता का साहेबांना?
जर काम जर चालू झालं तर माझी इतकं वाईट नाही. काम बंद करा.
हा पद्धत आहे बाई, बघा.
तुम्ही काय डीआरएम तुमचा मेन साहेब येणार, तुम्ही कामाचं उद्योग करताय का माणूस
साहेब येणार म्हणून काम करताय का तुम्ही?
इथला विषयच नाही काय डीआरएमचा ह्याचा विषय.
हा? आता तुम्ही सांगा तुमचं कोण मला हो का पूल बांधायचा आतडी आहे.
रात्रीचं काम करताय? नाही नाही, रात्रीचं काम करता का तुम्ही?
रातचं काम करता का तुम्ही? आता पाऊस पडतो या, पावसाळ्यात पाव पडतो या, ती ऊर घेतलं जाऊन तिथं बघा तुम्ही.
अवघड आहे तो. नाही नाही, अरे ते देऊर गेटला जावा सतरा नंबरला, कळल तुम्हाला. माणसं मरायला लागली एक एक तास. ही बंद आहे गेट, त्याचं काम राहिलं बाजूला. इथं भगदाड पडलं या याला.
काम बंद करा,
पद्धत आहे का ही?
ए ते झालंय तेवढं करण बंद करा करा
मग
बंद करा, नाही पाहिजे काम.
बंद करा.
एकाने जीव एकाने मिळालं, तुमच्या घरातलं जर मिळालं तर तुम्ही काय कराल सांगा बरं?
गेलं तर तुम्ही लवकर राहणार आहे का?
ह्या
तुम्ही लवकर राहणार आहे
अहो
जर तुम्ही आता
का?
साहेब, मला काय सांगायचं, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐकायचं.
तुमच्या भागात ऐका, तुमच्या भागातलं उद्या जर
हे उलट खड्ड बुजावतं, हे
अहो, ही पद्धत आहे
अहो खड्डे मुजायचा प्रश्नच येत
चांगलं आहे. लोकल
होय, खड्डा
नाही इथं.
कामाला लोकांना
बुजवायची. भगदाड पडलं
त्या पावसात पावसात खड्डे मुजतात का तुम्ही सांगा?
हेच चालू आहे. कसं काय करताय?
आता तुम्ही सांगा, एक तासाभर पाऊस पडला तर इथे डांबर राहणार आहे का? राहणार आहे का तुम्ही सांगा आता?
राहणार आहे का डांबर? डांबर राहणार आहे का मला सांगा?
राहणार आहे का? तुम्ही तुम्ही उत्तर द्या.
अहो डांबर जर नाही राहिलं ना तर आम्हाला बिल बी नाही भेटणार. असं काय नाही.
नाही नाही, ती सांगू नका मला.
काय नाही का मला कॉन्ट्रॅक्ट घेता तुम्ही अजून विचार केला का तुम्ही?
हो, तुम्हाला काय उद्या लगेच
नाही,
तुम्हाला बोलायचं आलो मला
बिल भेटेल हो. काय म्हणून काय
ठीक आहे, चालतंय.
एखादी
करता ना तुम्ही?
आम्ही ऐका की
जीवित हानी झाली तर त्याला कोण
हे खड्डा दावा इथला, खड्डा दावा.
एक मिनिट ऐका, आम्ही काम बंद करू.
हो, खड्डा मुदावला का तुम्ही?
कुठला कुठला खड्डा
या, खड्डा मुदावला का इथला? इथला इथला भगदाड पडलाय तो.
इकडे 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 बघा की तुम्ही बुजवलाय का नाही ते.
या इकडं, या इकडं, या इकडं, या इकडं. हे लाईट लावू का इकडं?
अहो त्याला खालून वेल्डिंग केली, वेल्डिंग सर.
पद्धत आहे,
दाखव.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, इथं इथं जो खड्डा होता ना, ब्लॉक घेतला तीन तासाचा काय, आणि खालून वेल्डिंग केली त्याला.
ही ही हा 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 अरे ही ही पद्धत आहे का तुमची?
ब्लॉक घेतला नाही तीन तासाचा. मी त्याशी इथं होतो,
अहो ब्लॉक घेतला साहेब आम्ही.
ही पद्धत आहे का तुमची?
ऐका मालक, मी त्याशी इथं होतो.
हा
तीन तासाचा ब्लॉक घेतला नाही.
ही पद्धत आहे का तुमची?
तिथं फक्त सिमेंट कॉन्क्रीट टाकलं, तिथं दगडी ठेवली सेंटरला तुम्ही.
ही पद्धत आहे, ही पद्धत आहे तुमची?
हा
हा, काय नाही.
परत घेत नाही मालक, यांचा काम झालं कोणी येत नाही तिथं.
हो हो, आम्हाला सांगू नका. आम्ही शेतकरी आहे, लक्षात ठेवा.
शेतकरी आम्ही, आम्हाला कोणी आहे का नाही?
हो हो, आम्ही शेतकरी आहे, आम्हाला सांगू नका.
ऐका, एखादी जीवित हानी झाली.
आम्ही नेता नाही, काय नाही, आम्ही शेतकरी आहे, लक्षात ठेवा.
हा आता तुम्ही म्हणता इकडे
हो गाडी जाऊ
आम्हाला वाटतो आम्ही शेतकरी आहे. नाही नाही, ही पद्धत रात्रीचं काम, रातचं काम,
पद्धत आहे का रातचं टाकायचं? पाऊस पाणी चालू आहे, तुम्ही कसंही करताय ही गोष्ट मला तुम्ही समजू शकता.
रात्रीचं काम करताय तुम्ही. करा ना दिवसा काम, तुम्हाला कळेल दिवसा काय आहे. अहो मी तुम्ही सांगू नका प्लीज प्लीज सांगू तर आईला भंगी लागलाय घ्या तिथं बोलू
नाही नाही नाही,
गेटवर गेलते का?
उद्या कळेल तुम्हाला. साहेबाला पहिलं ठोकतो बघा उद्या काय होऊन जाईल तिकडं. काय ठोकलं तर बोला, होऊन जाईल काय काय सोयाचे ते. काय
काम करू नका. मी
नाही नाही, एवढं झालं, एवढं सिलपट मारू, डांबर मारू, जाळलेलं एवढं
हा नका नका डांबर मारू, उजवून टाका, भिजवून टाका.
नाही नाही करूच नका, डांबर सुद्धा नका टाकू तुम्ही, शिजवून टाका तुम्ही.
हो, डांबर आम्हाला माहिती आहे आठ हजार रुपये झाला तुमचा, इजवून टाका. तुम्हाला उद्या बिल भेटेल, भिजवून टाका. आम्हाला जमणार नाही ती काम. ही काय पद्धत आहे लोकांच्या? तुम्ही जीवा जीवाशी खेळताय का रात्रीचं? हा, रेल्वेचा म्हणून तेवढ्या करता हे काम चाललंय. काय करायला पाहिजे?
नाही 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 हे काम आहे का ना तू थांबवलंच पाहिजे, कारण हे लावली जेव्हा काम चाललेलं आहे.
बस
काय होतं, माणसांचं नाक बळी इथं गेले तर बरीच माणसं पडले ती.
हा
काम करा, करण्याबद्दल नाही काय, मग दिवसा करा तुम्ही काम, रातचं करू नका काम.
बस हा हा मग वरिष्ठ अधिकारी इथं जे कॉन्ट्रॅक्ट घेतलंय त्यांनी म्हणतात आम्हाला रात्रीचा ब्लॉक भेटत नाही, ब्रिजवरचा दिवसाचा ब्लॉक भेटत नाही म्हणून रात्रीचं काम करतात. मला एक सांगा कलेक्टर साहेबांना माझी हात जोडून एक विनंती आहे की असा कुठला ब्लॉक भेटत नाही रात्रीचा तुम्ही काम करताय? काय प्रशासनचे पैसे कुठं वायाला जातात, काय करतायत, की काय चाललंय, काय काय चाललंय, काय करायला पाहिजे ही सांगा हो. आम्हाला बाकीचं काही माहित नाहीये, सांगा जरा.
नाही, प्रत्येक शेतकऱ्याचे इथले का नाही वाटर वासियांची कळकळीची विनंती की हे काम सध्या तुम्ही का नाही करूच नका. तुमचं साहेबांना तुम्ही लावली ज्या करणार करणार तोंडाला पावडर लावल्या लावणार, ही चुकीचं काम आहे म्हणा.
येस हा
असली कामं करत जाऊ नका तुम्ही. ब्लॉक घ्या, ब्लॉकला रेल्वे तिथे मिळतो, इथं मिळणार काय झालं, आम्ही सहकार्य करू वाटल्यास आम्ही वाटरामध्ये गाड्या बंद करू, तिथनं गाड्या दुसऱ्या मार्गे लावू, इकडे करू.
हा हो हो आम्ही थांबू.
आम्ही सहकार्य करू.
हा.
करायला पीडब्ल्यू डी साहेबाला शिवाय दिला का नाही आज माणसांनी? तुम्ही उद्या साहेब याचा म्हणून हे काम करताय का? नको बर का, आमची नको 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 काम करू नका तुम्ही, अडचण
नाही नाही, गेट बंद केलं
काम करू नका,
नाही, ब्रिज
त्यावेळेस काय केलं
काय अडचण.
पडून गेली हो.
तेव्हा ते काय बोलला की तेव्हाच होतो.
बघा, जनतेच्या टॅक्स मधून हार
ते काय म्हणला, ऐकून
हा
वसूल केलं जातं.
घ्या माझं ऐकून घ्या.
हा
ते काय म्हणला, गेट का बंद केलं?
मान्य आहे की आता आपण बी जनताच आहे की.
नाही
ते म्हणलं
हो
नाही जनता म्हणून काय
माझ्या
बरोबर आहे, पण तुम्ही असं
चाललंय?
की गेट कधी बंद करायचं, वरून फोन आला मी गेट बंद करतो, गाडी मालगाडी असेल तर लेट होती.
तुम्ही
हा हो मालगाडी, अरे यांना थोबडाय पाहिजे, थोबडाय पाहिजे यांना.
काय म्हणतो ऐकून घ्या, विषय चाललाय काय
एक एक तास गेट एक एक तास बंद होत.
नाही, दोन तास होते मला माहिती नाही किती किती होते.
आला मला अटॅक आला उद्या म्हणजे काय करणार आम्ही? मरायला ठेवा रस्त्याला.
अहो मी म्हणतो काय दोन मिनिटं लेट होतं, दहा मिनिटं माहिती नाही होती.
हा मग पद्धत आहे काही, आम्हाला जमणार नाही की ठोकल्याशिवाय राहत नाही मी साहेबांना लक्षात ठेवा.
जनता जमत नाही मान्य आहे ना, जनतेचा ठीक आहे.
मग तुम्हाला उद्या कळलं उद्या काय आमचा हे काय लाड ही चाललंय का लाव बुजाव काम ते खड्डा पडलाय म्हणून तोपर्यंत काय प्रशासन झोपणार का?
अहो आधीच विचार वेळा आम्ही
नाही नाही, त्या माणसानं ज्यावेळेस बातमी लावली मुकुंदराज काकडेनं त्यावेळी तुम्हाला कळलं का यो खड्डा इथं पडलाय, भगदाड पडलंय?
अहो मी काय ऐकून घ्या, खड्डा सहा महिने पहिले काम.
नाही नाही नाही, सहा महिने म्हणजे काय इथं माणूस भरावा ना, आम्हाला जमणारच नाही की.
सहा महिने सहा सहा महिने तुम्ही पंधरा दिवसात ब्रिज बांधता तुम्ही.
अहो आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या ना, आम्हाला ऑर्डर मिळाली की हे रोड करा.
कुठल्या ऑर्डर? रात्रीचं रात्रीची ऑर्डर भेटली तुम्हाला?
अहो ते नाही, ते रात्री दिवशी नाही काम करा एवढं ठीक आहे ना, तुम्हाला मान्य करा नाही आम्हाला एक काम करा एवढं मिळलं ऑर्डर. हे तो ते मी मी काय म्हणतो ऐकून ते घ्या.
कोणी ऑर्डर दिली तुम्हाला? त्याचं नाव सांगा आम्हाला, त्याचं नाव सांगा आम्हाला. ऑर्डर कोणी दिली तुम्हाला?
अहो
पीडब्ल्यू दिली का कोणी दिली?
कुणी कुणी घेऊ द्या, ते विषय नाही.
नाही नाही,
कुणी नाही,
तुम्ही
त्याचं नाव सांगा आम्हाला,
त्याचं नाव सांगा तुम्ही.
काय सहा महिने रोड पडलाय तुम्ही
त्या प्रशासनाचं नाव सांगा,
त्याचं नाव सांगा, त्या प्रश्नाचं तुम्ही नाव सांगा आम्हाला,
आताच का करता? तुम्ही काय म्हणता,
नाव सांगा आम्हाला.
नाव सांगा आम्हाला कुणी ऑर्डर दिली त्यांना.
तुम्ही काय म्हणता सहा महिने रोड पडला, खड्डा पडला, तुम्ही आताच का आला?
नाही नाही, आम्हाला नाव सांगा त्याचं.
नाही नाही, तुम्ही कुठल्याही सांगा, तुम्ही फक्त आम्हाला सांगा कोणी कुठल्या साहेबांनी तुम्हाला सांगितलं की बाबा ह्या रस्ता
हो हा हा
तुमचं म्हणणं काय आहे, तुम्ही
आजच्या रात्रीच करायचा.
हा आजच रात्री का करावं तुमचं काम असं वाटलं?
तुम्ही प्रश्न प्रश्न ऐकून आम्ही अहो आमचं किती दिवसभर काम करतो.
या बिचाऱ्यानं मुकुंदराज काकडे ऐकाय का हो, आमचे पत्रकार मुकुंदराज काकडेनं ज्यावेळेस बातमी लावली त्यावेळी तुम्हाला कळालं का?
अहो रेल्वे गेटला आम्ही दिवसभर काम करत होतो, रेल्वे गेट आम्ही दिवसभर दिवसभर काम, रेल्वे आम्ही दिवसभर तिथलं काम केलं.
हा
होय, अहो तुम्हाला कुणी सांगितलं इथं भगदाड पडले माणसं मारावी का इकडं?
भगदाड पडे विषय चाललाच ना आपला विष- विषय तुम्ही काय विषय चालला, तुम्ही विषय काय मांडला आता?
मग कसं आहे भगदाड पडलेलं ही तुम्हाला कधी कधी बातमी दिली माहिती का तुम्हाला? नाही नाही, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवा आणि तुम्हाला ऐका, तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं त्याचं नाव सांगा आम्हाला,
तुम्ही तुम्ही विषय मांडला ते
त्याचं नाव सांगा आम्हाला, अधिकाऱ्याचं नाव सांगा आम्हाला.
त्याचं नाव सांगा आम्हाला.
आम्ही पीडब्ल्यू कोणी असू द्या,
पीडब्ल्यू असून देईल, कुठलाही अधिकारी असून देईल, आम्ही सांगतो त्याला काय काम करायचं काय नाही.
ते विषय तुम्ही काय म्हणता, सहा महिने खड्डा पडला, पण सहा महिन्याचा आमचा इथं काय सम ऐकून घ्या माझं.
हो मग अहो तसं नाही हो, तुम्ही रात्रीचं कसं काम केलं?
तुम्ही रातचं काम करूच नका तुम्ही.
हा ठीक ठीक आहे, तुम्ही हे बोला ना, हे तुम्ही तुम्ही हे ठीक आहे, हे बोलताना तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही सहा महिने खड्डे पडलं त्याच्या
हा नाही नाही, रात्रीचं काम करू नका तुम्ही, तुम्ही अकरा नंतर उद्या काम करा. हा नाही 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 साहेब ऐका, प्लीज ऐका,
ऐका ना, मी
सहा महिने आम्हाला काय
आम्ही हे बघा मी
नाही
माहिती नाही
शेतकरी नाही, आम्ही हात जोडतो तुम्हाला,
काम बंद, काम बंद. अहो काम ऐका की,
आम्ही काय म्हणतो, आम्ही उद्या करतच
ऐका तुम्ही उद्रेक करू नका, आम्ही इथं काहीतरी हा
अहो काम बंदच.
नाही.
हा हा नाहीतर मी तुम्हाला सांगतो आता मी इथं ट्रॅक्टर आणतो, उपसून टाकेल सगळं.
आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही काय सहा महिने खड्डे, अहो आमचं म्हणणं ऐकून घ्या, तुम्ही काय सहा महिने खड्डे पडले, सहा महिने म्हणजे आमचा काय संबंध नव्हता.
हा
ऐकून ऐकून तर घ्या.
नाही नाही, मग तू तुम्हाला कोणी सांगितलं आता काम करायला?
आता विचारलं आम्ही काम करतो, आता विषय आमच्या आता बोला ना तुम्ही, बंद कर बंद केलं ना आम्ही.
हा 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 नाही नाही, तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं ही काम आजच व्हायला पाहिजे, रात्रीच व्हायला पाहिजे?
हे फक्त हे सहा महिने विषय आम्हाला माहिती आहे काय काय ते विषय जाऊ दे बा. तुम्ही सांगितलं बंद बंद कर, आम तुम्ही बंद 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 करा म्हणून आम्ही बंद केलं ना काम आम्ही.
त्या अधिकाऱ्याचं नाव सांगा आम्हाला, आम्ही त्या अधिकाऱ्याला उद्या भेटतो. नाही नाही नाही, उद्या आम्ही त्या अधिकाऱ्याला भेटतो. आम्हाला तुम्ही सांगा आता रात्री तुम्हाला अधिकाऱ्याला काम कलेक्टर साहेबांनी सांगितलं, आम्ही उद्या अधिकाऱ्याला भेटतो.
अहो आम्ही हे आम्हाला हे काम दिवसात करून ते आमचा दिवस तिथे गेला, ट्रॉफिक आमचा दिवस तिथे गेला.
नाही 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 आम्हाला नाही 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 आम्हाला चालणार नाही इथलं काम, दर्जाचं काम करू नका आम्हाला.
ठीक आहे, नाही केलं आम्ही बोललो ना, आम्ही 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 म्हणतो का आम्ही करणार आता बंद केलं ना आम्ही, तुमच्या शब्दाला मान दिला ना आम्ही.
हा हा हा
आम्ही म्हणतो का तुम्ही
ही पद्धत आहे का तुमची काम करायची?
हॅलो आम्ही ठीक आहे ना, बंद केलं ना, तुमच्या शब्दाला मान दिला ना आता तुम्ही.
भगदाड पडलंय काम रात्रीचं करताय तुम्ही. नाही नाही नाही, तुमच्या त्या बरं का कॉन्ट्रॅक्टरला बोलवा, कॉन्ट्रॅक्टरला बोलवा, त्याची प्रतिक्रिया घेऊन दे मला. त्याला कुठल्या अधिकाऱ्याने नाही नाही त्याला कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं ते विचारून दे मला.
कोण कॉन्ट्रॅक्टर त्याला बोलवा तुम्ही, बोलवा बोलवा त्याला बोलवा तुम्ही.
त्याला बोलवा, कॉन्ट्रॅक्टरला बोलवा. बरं काय नाही नाही तुला काय सांगितलं काम करू नको, काम करू नको तुला सांगितलं ना.
बंद करते अहो तो घेऊन चाललाय.
हा ए कोण आहे रे, ए कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथला?
ए कोण आहे? ते मला नाही सांगितलं बंद कर.
त्याला नाही सांगितलं तो चाललाय का?
ए तू घरी घेऊन जा रे तुझं.
मग जाणार नाही घाल तिकडे, कान मारून लक्षात ठेव.
ए बंद कर रस्ता. ए बंद कर.
दादा दाखवलं का चुकीचं?
साडे दहा वाजता काम करता का
ही
मी साडे
तुम्ही?
पद्धत आहे का तुमची?
नाही बरं का, हे चुकीचं आहे का काय काम करताय तुम्ही?
मला एक उत्तर द्या.
काय म्हणलं माहिती का?
अरे माणसं मिली ना करा ह्या रोडला नाही ना, आम्ही विचारतो कलेक्टर साहेबांना, प्रशासन आमचं आहे, ते म्हणतो कलेक्टर आम्हाला आदेश दिला नाही रात्रीचं काम करायचं.
अहो
हो ऐका की साहेब, कलेक्टर असा आदेश देतो काय?
हा नाही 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 हे
नाही
नाही नाही, तुम्ही आहे ना, तुमचा आहे ना कमिशन आहे ना,
बोलायचं नाही, बोला रेल्वेच्या अधिकाऱ्याला बोलवा इकडं.
रेल्वेचा कोण तुम्हाला परमिशन देईल त्याला बोलवा तुम्ही.
रेल्वे साहेबांनी कलेक्टरला फोन आहे ना, तुमच्या अधिकाऱ्याला लावायला लावा आणि कॉन्ट्रॅक्टर करायला लावा.
पैसे घेता का तुम्ही? पैसे घेऊन काम करता का?
जनतेच्या टॅक्स मध्ये पैसे घेतले जातात का नाही?
मी बोलतोय का खोटं नाही,
मग पद्धत
चुकीचं काम करू नका.
हे पद्धत असते का?
चालली का ही तुमची?
ते दाखवलं की बाबा हे चुकीचं काम करता तुम्ही, हे चुकीचं काम करत असताना ना काय म्हणले माहितीये का, की म्हणले की नाही आम्ही भारीतलं सिमेंट टाकतोय.
अरे मुकुट काकडेनं बिचाऱ्यानं ही लावली व्हिडिओ, तेव्हा तुम्हाला कळलं पॅचचं.
अरे भारीतलं म्हणजे कुठलं आहे? आउट ऑफ इंडियाच्या पण सिमेंट.
एवढं कुठलं भारीतलं आउट ऑफ कंट्रीतलं आहे का?
हा मग
ही कामाची पद्धत आहे ही? होय रे, ही कामाची पद्धत तुमची ही?
आहे का
उद्या साहेब येणार म्हणून काम करताय का तुम्ही?
तर हे बोलवणार त्या लोकांना त्रास आहे हो.
नाही साहेब, निकृष्ट दर्जाचं काम करू नका. आपलं काम आहे हो, आपलं काम शेतकऱ्याचं
आज तुम्हाला माहित नाही, आम्ही इथे प्रवास करतो, एक एक चाललंय का यांचं?
जनतेच्या पैशात
पण चांगलं नाही साहेब.
पंचकोशीचे नाही लोक आहेत ना, वाठारच्या बाजारपेठेला येतात, त्यांना फसवायचा कार्यक्रम चाललाय का? कॉन्ट्रॅक्टरला मागे सांगितलं होतं, इंटिमेशन दिली होती की बाबा नका.
बाबा हे असं अहो, हे माने साहेबांनी खड्डे बुजवले.
हा,
हो, मी तेच सांगतो तुम्हाला, आम्ही त्याशी खड्डे बुजवत होतो ना, तर ह्यांनी कुठं रिप्लाय दिला नाही.
हा बस बस बस, हा बस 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 बस,
दिवस झालं खड्डे
तुम्ही स्वतः खड्डे बुजवले साहेब, काय
हा बुजवले.
स्वतः दगड टाकून गेलो आम्ही त्याला.
तुम्ही स्वतः दगड टाकली. हे काय म्हणतो माणूस माहिती का?
हा
हाच माणूस बघा, हा
अरे आम्ही कॉन्क्रीट दिलं.
हा तुम्ही कॉन्क्रीट दिलं बरोबर ना?
की म्हणलं की आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं. हा मग ऐका ना, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं म्हणजे तुमच्या
हा, अच्छा, आपण बोललो. तुमचं कोण आहे ह्यांना सांगतो, कारण तुला एक सांगू का नाही, ऐका ना, नाही तुम्हाला एक सांगतो, ऐकून घे.
नाही, त्यांना उपसायला लावा इथलं साहेब. ऐका साहेब, साहेब इथलं उपसायला लावा त्यांना.
आताच आम्ही गेटवर ना आलो तिथनं, तिथं पण तेच झालं होतं, रोडमुळं
हा हा, किती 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 वेळ झालं?
आता तुम्हाला सांगतो,
दोन तास झाला का तिथे
एक तास. हा बस,
तो काय म्हण- साहेब काय म्हणतो माहिती का?
आम्ही लगेच सात वाजेपासून
हे उपसायला लावा साहेब.
म्हणतो की रेल्वे गेट वरती शिल्लक मटेरियल राहिलेलं म्हणून काय
शिंदे साहेब
तिथं आलो गाबा गाबा जेवलो आणि इथं आलोय लगेच.
रस्ता पोलिसांनी काय कामं कर, ऐका ना, सत्तेचाळीस गावं दिले वाठार पोलीस स्टेशनला, वाठार पोलीस स्टेशनला कुठं कुठं कामं करायची, बरोबर ना?
चार दिवस बंद होत नव्हता तिथं. आंबळे चौकात, वांगे चौकात. ए कॉल चालू का बघ ना. चालू.
उठा, उठा, उठा. अरे पाहिजे हे सगळे ना मोकळं पाहिजे.
विषयच राहिला.
नाही, नाही, हवायचंच नाही आपल्याला. हे ओपन नाही होत ना तर आहे ना विषय संपतोय सगळा.
कुठला?
हे सगळे ना, हे सगळं ओपन झालं पाहिजे. यांनी सगळं बुजवलंय काय?
हे नाही, हे सगळं ओपन झालं पाहिजे, त्याशिवाय काय नाही. खाली खड्डा खड्डा किती खोल आहे हे कुणाला माहित नाही अजून.
नाही नाही, सिमेंट टाकून दाखवतो
तो सिमेंट टाकून हे केलेलं आहे. खड्डा केवढा मोठा आहे तुम्हाला दाखवू का?
गाड्या इथं आम्ही नाही उकरू शकत, आम्ही नाही
गाड्या.
आता काय झालं माहिती तुला माहिती आहे, यांनी भाषा सगळी बदलली.
केलेलं, हे आम्ही नाही केलेलं. तीन दिवस अहो हे आम्ही केलेलं नाही का आमचं?